प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. सगळ्यांच्या तुताऱ्या ह्या सज्ज झालेल्या आहेत आणि लांबलचक असा निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. 7 टप्प्यामध्ये ह्या निवडणुका पार पडतील. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर 5 टप्प्यामध्ये ह्या निवडणुका ह्या ठिकाणी संपन्न होणार आहेत आणि 4 मे रोजी ह्या सर्व निवडणुकीचा निकाल हा आपल्याला कळणार आहे. कालच निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन हा कार्यक्रम जाहीर केला आणि हा महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्याची जी निवडणूक होणार आहे त्याऐवजी ती 2 टप्प्याची व्हावी अशी काहीशी मागणी काही राजकीय पक्षांनी या ठिकाणी केलेली आहे. काही मत आणि मत्यंतर आहे, वेगवेगळ्या सूचना ह्या केल्या जात आहेत आणि या सर्वच पार्श्वभूमीवर निवडणुकीची रंगीत तालीम सुरू झालेली आहे. उमेदवारी जाहीर होत आहेत, सर्वच पक्ष आपापल्या उमेदवारी जाहीर करत आहेत. वेगवेगळ्या ज्या आघाड्या आहेत, युत्या आहेत, त्यांचे उमेदवार हे फिक्स होत आहेत आणि आता जवळजवळ येत्या 1-2 दिवसामध्ये सर्वच निवडणुकीचं लढतीचं चित्र, त्यांचे उमेदवार हे फिक्स होणार आहेत. राजकीय गणित काय आहे, जातीय समीकरणं काय आहेत, कुठल्या मतदारसंघामध्ये कुणाचं प्राबल्य आहे, ह्या सर्व रणनीतीवर अवलंबून उमेदवार ठरत आहेत. काही विद्यमान खासदारांना डच्चू देण्यात आलेला आहे आणि काही नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी संधी देण्यात येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा फार मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि ती म्हणजे महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये. गेले अनेक महिने ही महाविकास आघाडी आपले उमेदवार ठरवते, त्यांच्या काही जागा उमेदवार ठरत असताना रस्सीखेच होते, उमेदवार फिक्स होत नाही आहेत. आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी हा जो फॅक्टर आहे, हा जो पक्ष आहे, ह्या प्रादेशिक पक्षानं आणि ह्या वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी एक वेगळीच कुतूहल, उत्सुकता या निवडणुकीच्या दरम्यान मतदारांमध्ये निर्माण केलेली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे गेल्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी ह्या नवीन असलेल्या पक्षानं कशी प्रस्थापित उमेदवारांची, प्रस्थापित पक्षांची धुळधाण उडवली आणि लाखो लाखोची मतं त्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये घेतली. सांगलीसारख्या मतदारसंघामध्ये तर 3 लाखाची मतं यांच्या उमेदवाराला मिळाली. म्हणून मित्रांनो, आता नवीन जे आराखडा आहे, नवीन जे समीकरण आहे, यावरून वंचित बहुजन आघाडी हा मोठा फॅक्टर हा राज्याच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये सामील होईल का? महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी निर्माण होईल का? हे महायुतीचं जागा वाटपाच्या संदर्भातलं काय होणार आहे? जर ही वंचित आघाडी इंडिपेंडंट लढली तर तिचा फायदा कुणाला होईल, नुकसान कुणाला होईल? असे वेगवेगळे आखाडे ह्या निवडणुकीच्या संदर्भात बांधले जात आहेत. आणि विशेषत्वानं हे जे प्रस्थापित पक्ष आहेत, नेते आहेत, यांच्याकडे एक सायकोलॉजी केली जाते, यांच्याकडनं एक आराखडे बांधले जातात आणि निवडणूक कशी व्हावी या संदर्भातली उदाहरणं देत असताना यांचे प्रवक्ते काय झालं पाहिजे, कुणी किती जागा घेतल्या पाहिजे, कुणी कुणाबरोबर केलं गेलं पाहिजे याच्या संदर्भातले आखाडे, दृष्टिकोन आणि त्यांचे विचार ते मांडतायत. मित्रांनो, निवडणूक ही वास्तववादी परिस्थितीतनं पुढे गेली पाहिजे आणि ही वास्तविक परिस्थितीतनं पुढे जात असताना त्यांचे उमेदवार कोण असतील, एकास एक उमेदवार कोण असतील आणि मग त्याच्यातनं लढत कशी होईल यावर बरंचसं चित्र अवलंबून असतं. परंतु राजकीय पक्षाचे प्रवक्ते जे आधुनिक विचारवंत आहेत, राजकीय भाष्यकार आहेत, विश्लेषक आहेत, अभ्यासक आहेत आणि विशेषत्वानं हे काही पत्रकार आहेत जे प्रवक्ते म्हणून यूट्यूब चॅनलला वेगवेगळ्या पक्षाची बाजू मांडतायत, त्यांचा काही अट्टहास आहे. अशाच पद्धतीनं राजकीय पक्षांनी त्यांची भूमिका ठरवावी, अशाच पद्धतीनं उमेदवार ठरवले पाहिजेत आणि निवडणुकीच्या अगोदर काही मूठभर सर्वेच्या आधारे ही लोकं कुठल्या मतदारसंघातनं कुठला उमेदवार निवडून येईल याचं भाकीत करताय, भाष्य करतायत.
मित्रांनो, महाराष्ट्रातला किंवा देशातला मतदार सुज्ञ सुजाण आहे. कुणाला मतदान करायचं, कुठल्या आघाडीला मतदान करायचं, कोणाची विचारधारा काय आहे, गेले अनेक वर्ष या सर्व पक्षांना आणि उमेदवारांना महाराष्ट्रातील मतदार हे पाहते, यांच्याकडे यांची भूमिका त्यांना समजते. आणि म्हणून आता 2024च्या ह्या निवडणुकीचं चित्र हे निश्चितपणे वेगळं आहे. हे याच्यासाठी वेगळं आहे की दोन जे प्रमुख पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना, यांच्यामध्ये मोठी फूट पडलेली आहे. अनेक आमदार, लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी असतील, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते पदाधिकारी असतील, हे सर्वच जण वेगवेगळ्या पक्षात स्थलांतर झालेले आहेत. आणि त्यामुळं आत्ताचे आखाडे हे निश्चितपणे तोंडावर पडण्यासारखे ठरतील. आश्चर्यचकित असे होणारे निकाल हे आपल्याला ह्या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतील. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी ह्या प्रादेशिक पक्षानं कशी घुसळण केलेली आहे, मतदारांच्यामध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊन आपली भूमिका स्पष्ट करत असताना ह्या पक्षानं जनतेकडनं, समाजाकडनं, विशेषत्वानं बहुजन समाजाकडनं मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळवण्याची व्यूहरचना करत असताना पक्षनिधीसुद्धा मिळवत आहे. आणि म्हणून जो समाज पक्षाला निधी देतो तो समाज निश्चितपणे मतदानसुद्धा करू शकतो. आणि त्यामुळं राजकीय विश्लेषकांचे जे आखाडे आहेत, समज गैरसमज आहेत, ते ह्या ठिकाणी आपल्याला फोल ठरताना पाहायला मिळतील. वंचित बहुजन आघाडीला किती जागा सोडल्या, कुठल्या जागा सोडल्या, हे काही माध्यमातले जे विकास आघाडीचे जे प्रवक्ते आहेत महाविकास आघाडीचे, ते काय खुलेपणाने सांगत नाहीत. परंतु अमुक तमुक जागा, अमुक तेवढी संख्या आपण घेऊन कामाला लागावं अशी धारणा ह्या प्रस्थापित पक्षांची झालेली आहे. गेले 70 वर्ष आळीपाळीने ह्या पक्षांनी ह्या ठिकाणी सत्ता उपभोगलेली आहे. आणि आता कुठे शोषित, पीडित, वंचित बहुजन समाजाला सत्तेत जाण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर ही वाट करून देत आहेत. सर्वसामान्य जनतेच्या मनातील उमेदवार पुढे आणून त्यांना लोकप्रतिनिधी बनवण्यासाठी सर्व समाजातल्या घटकांना ह्या निवडणूक प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ते प्रयत्न करतायत आणि समाजाची मशागत करून सर्वहार समाजाला राजकारणामध्ये न्याय मिळाला पाहिजे, त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची ह्या ठिकाणी भूमिका दिसते. परंतु मोठा भाव म्हणवणारा काँग्रेस पक्ष हा मोठेची जबाबदारी, मोठेपणाची जबाबदारी घेत नाही आहे आणि सन्मानजनक वागणूक देऊन सन्मानजनक सीटा, वोट शेअरिंग किंवा सीट शेअरिंग ह्या ठिकाणी होत नाही. आणि ह्यामुळं जेव्हा प्रत्यक्ष निवडणुकाचे निकाल येतील किंवा प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल तेव्हा विरोधी विचारधारेला, विरोधी पक्षांना अटॅक करण्यासाठी, त्यांच्या विचाराचा प्रहार करण्यासाठी कुठला नेता, कुठला वक्ता आज प्रभावी आहे, कुणाचे मागे समाज आहे, जनता आहे, जनतेच्या मनातला कौल काय आहे, याचा अभ्यास ह्या राजकीय विश्लेषकांनी करावा. सर्वे काय येत आहे, सर्वे कोण करतोय, सर्वेच्या पाठीमागे कोणची शक्ती आहे हे आपण या ठिकाणी पाहिली पाहिजे. संशय निर्माण करणं, संभ्रम निर्माण करणं हे काम माध्यमातली काही लोक दुर्दैवाने करतायत. त्यामुळं राजकीय पक्ष त्यांचे उमेदवार ठरवतील आणि त्यातनं काय निकाल येईल, माध्यमातल्या प्रतिनिधींनी त्याचं तटस्थपणे विश्लेषण करावं आणि दोन्ही बाजू समाजापुढं मांडली पाहिजे, प्रेक्षकांसमोर मांडली पाहिजे आणि अचूक बातमी दिली पाहिजे. केवळ आपले आका सांगतील तीच बातमी द्यायची, तसा दृष्टिकोन जनतेच्या आणि मतदारांच्या समोर ठेवायचा आणि वस्तुस्थिती लपवायची, असं काही महाभाग या ठिकाणी काम करतायत. म्हणून मित्रांनो, 2024ची ही लोकसभा निवडणूक ही जर देशाच्या संविधान वाचवण्यासाठी महत्त्वाची मानली जाते तर सर्व संविधानप्रेमी नागरिक असतील, मतदार असतील, यांनी आपली बाजू, आपली विचारधारा आणि कोण आपलं प्रतिनिधित्व करेल हे आता ठरवून घेतलं पाहिजे. आणि ते ठरवत असताना प्रसारमाध्यमांनी सुद्धा आपली ऐतिहासिक जबाबदारी ओळखून तटस्थ विश्लेषण या ठिकाणी केलं पाहिजे. कुणा एका पक्षाची बाजू, कुणा एका पक्षाची प्रवृत्तीगिरी करून एक विचार हा जनतेच्या आणि मतदारांच्या वर थोपवला गेला नाही पाहिजे. म्हणून कुठलाही पक्ष असेल, आजची वस्तुस्थिती आणि परिस्थिती काय आहे यावर सर्वांनी भाष्य केलं पाहिजे. आणि सामाजिक समता आणि न्याय हे केवळ समाजात बोलून चालत नाही, तर राजकीय प्रक्रियेमध्ये सुद्धा सन्मान असला पाहिजे, न्याय असला पाहिजे, तरच ह्या गोष्टी ह्या सन्मान पातळीवर सोडवल्या जातील. काँग्रेस पक्षाने सावध व्हावं. कशा पद्धतीने गेल्या निवडणुकीमध्ये त्यांची धुळधाण उडालेली आहे, कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आहे, शिवसेनेची शकलं पडलेली आहेत आणि कशा पद्धतीने प्रादेशिक पक्षांची अवहेलना होते, फाटाफूट होते. त्यामुळे आजची परिस्थितीचं आकलन करून निवडणुकीला सामोरं जावं. आणि जी चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये समाज माध्यमातून होते, वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीचा भाग कुठल्याही परिस्थितीमध्ये केला पाहिजे आणि तसं केलं नाही तर काँग्रेस आणि महाविकास आघाडीची ती राजकीय आत्महत्या ठरेल. आणि डोळसपणे पहा, उघडा डोळे आणि पहा नीट कशा पद्धतीने राजकीय ध्रुवीकरण झालेलं आहे, जनतेच्या मनातला कौल काय आहे. सर्वहारा शोषित पीडित वंचित बहुजन समाज जागृत झालेला आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये राजकीय परिवर्तन, मत परिवर्तन, धक्कादायक निकाल हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतील. मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वजण डोळसपणे हे सगळं राजकीय विश्लेषण पाहताय, ऐकताय, समाज माध्यमातून व्यक्त होतात. आपली मतंसुद्धा मला ह्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करावी आणि ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण सुद्धा व्यक्त व्हावं अशी विनंती करून आतुरता या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर महाराष्ट्रातील जनतेचे प्रतिनिधी किंवा जनतेच्या मनातमध्ये काय आहे, सामान्य जन काय विचार करतो, गाव खेड्यापाड्यामध्ये, चावडीमध्ये, टप्प्या टप्प्यावर, नाक्या नाक्यावर काय चर्चा होते याचा कानोसा घेऊन आपण या ठिकाणी जनतेची मतं ही तमाम मतदारांना आणि प्रेक्षकांना सांगणार आहोत. आपण निश्चितपणे आपल्या ह्या सामाजिक राजकीय प्रक्रियेला, भूमिकेला साथ द्यावी अशी विनंती करतो. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.